नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये राष्ट्रवादी अल्पसंख्याक आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्षपदी साहेबान जहागीरदार यांची निवड उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते स्वीकारले नियुक्ती पत्र फक्त जमिनी संदर्भातील प्रश्न प्राधान्याने सोडविणार अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अल्पसंख्याक आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्षपदी जहागीरदार यांची निवड करण्यात आली आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते जहागीरदार यांना देण्यात आले यावेळी राष्ट्रवादीचे प्रांत अध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे मंत्री हसन मुश्रीफ आमदार किरण लहामटे नजीम मुल्ला अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेश अध्यक्ष इद्रिस नाईकवाडी प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरहान आदी उपस्थित होते राष्ट्रवादी काँग्रेसच्या अल्पसंख्याक का आघाडीतील राज्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक मुंबई येथे नुकतीच उपमुख्यमंत्री पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली यावेळी अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेश अध्यक्ष इद्रिस नायकवाडे व प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरहान यांनी जहागीरदार यांना फेरनिवडीची घोषणा केली जहागीरदार यांनी शहरात आमदार संग्राम भया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली अल्पसंख्यांक आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी पक्षाला बळकट करण्याचे काम केले का के आहे तर अल्पसंख्यांक समाजातील युवकांचे उत्तम प्रकारे संघटन करून सामाजिक व राजकीय क्षेत्रात केलेल्या कार्याची दखल घेऊन त्यांना पुन्हा शहर जिल्हाध्यक्षपदी काम करण्याची संधी देण्यात आली आहे अल्पसंख्यांक आघाडीच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला अधिक समक्ष करण्याचे काम राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आले आहे महामंडळाला तीनशे कोटी वरून पाचशे कोटी रुपये निधी देण्याची मंजूर करण्यात आले आहे यामुळे अल्पसंख्यांक समाजातील युवकांचा रोजगाराचा प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे वफ जमिनी संदर्भात कमिटी तयार करून बैठक घेतल्या जाणार असून यामध्ये जातीने लक्ष घालून वफ्त जमिनी संदर्भातील प्रश्न प्राधान्याने सोडण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले तर अल्पसंख्याक समाजाला राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे कार्य केले जाणार असल्याचे आश्वासन त्यांनी दिले तर उर्दू माध्यमांच्या शाळांमध्ये सुविधा निर्माण करून देण्याच्या दृष्टिकोनाने देखील प्रयत्न करणार असल्याचे स्पष्ट केले जहागीरदार यांच्या निवडीबद्दल आमदार अरुण काका जगताप व आमदार संग्राम जगताप यांच्यासह राष्ट्रवादीच्या सर्व विभागाच्या पदाधिकाऱ्यांशी त्यांचे अभिवादन केले रिपोर्ट न्यूज अहमदनगर